सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हाही वकीलच होता. एक नव्हे असंख्य महत्वाच्या पदावरती मुस्लिम बांधव इथं एकोप्यानं आणि आनंदानं काम करत होते. अहो, आग्रा भेटीच्या वेळी जेव्हा छत्रपती शिवरायांना दगा फटका झाला तेव्हा 16 वर्षाचा मदारी मेहतर यानं स्वतःचा जीव धोक्यात घालून छत्रपती शिवरायांची सुटका यशस्वीरित्या पूर्ण केली. हा मदारी मेहतरांची स्वामीनिष्ठा आपल्याला इतिहासातून समजेल मंडळी. हा मदारी सुद्धा मुस्लिमच होता. एक नव्हे असंख्य सैनिक इथं होते. त्यामुळं मुस्लिम इतिहासकार काफी खान, जो औरंगजेबाचा इतिहासकार होता, त्याची हिंदूविषयी दृष्टी अजिबात चांगली नव्हती, पण छत्रपतीविषयी लिहिताना हा काफी खान लिहितो की सर्व धर्म चळवळ राबवणारा या विश्वातील एकमेव आदर्श राजा म्हणजे छत्रपती शिवराय. हे माझ्या नाही बसलेले, मी जसं इथे येतो व्याख्यानाला सुद्धा कोणी बोलले तेव्हा तेव्हा ते अगोदर येण्यापासून ते जाण्यापर्यंत पूर्ण काळजी घेतात. मला तेच तेच चेहरे इथं दिसत आहेत. आणि आम्ही म्हणलं सुद्धा भाऊंना पक्षात एवढे हे झाले ते बदल झाले. अभिदादांना म्हणलं तुम्ही कुठे आहात नेमकं? ते म्हणजे आम्हाला एकच माहित आहे, ते म्हणजे आमचा सुधाभाऊ, बाकी काय नाही. काय स्वामीनिष्ठा, काय पक्षीनिष्ठा. जर असे हे कर्जतचे मावळे असतील ना तर हे मावळे नवा इतिहास घडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सुधाभाऊ, आता तुमचं कर्जतचं काम संपलेलं आहे. तुम्ही कर्जतमधून थोडंसं हद्दपार व्हा. हद्दपार म्हणजे इथून बाहेर एकदम उडी मारू नका. तुम्ही आता मंत्रालयाच्या दिशेने वाटचाल करा. सुधाभाऊची एक खासियत की आपण चार पावलं पुढे गेलो तर आपण जिथं होतो तिथं आपल्या पाठीमागच्याला उभं करायचं आणि प्रसिद्धीपासून आपण नेहमी लांब राहायचं. आजही मला पत्रिका पाठवली, त्यावरती कुठं नाव नाही, पण चंचे सरांचं नाव आहे. ते पुढे जातील चार पावलं, पाठीमागं तुम्ही जा, मंत्रालयापर्यंत त्यांचा ध्वज उभा राहू द्या आणि आपणही त्यांच्या पाठीमागं जा. जेव्हा असं चित्र होईल तेव्हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचं चित्र बदलेल आणि नवा उत्कर्ष या मराठी मातीमध्ये सुरू झाल्याशिवाय राहणार नाही.
यामुळं आता त्यांनी पुढं आणि तुम्ही पाठीमागं जावं अशी एका इतिहासकाराची अपेक्षा आहे. मंडळी, शिवछत्रपतींच्या उभ्या आयुष्यात संकट काही कमी नव्हती. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्यामध्ये संकट संकट आणि संकट होती. पेरणार असतील तर मात्र मराठी माणसाची या मातीला नितांत गरज आहे आणि त्यासाठी आपला नेता आपण निवडला पाहिजे. आणि खंबीरपणे सांगा की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तू लढ, आम्ही सोबत आहोत. असं जर केलं तर दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा अशी म्हणायची गरज येणार नाही. दिल्लीच्या तख्तावर बसतो महाराष्ट्र माझा अशी म्हणण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. कारण या संपूर्ण हिंदुस्थानचं नेतृत्व छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. नेहमी सात्विक कार्यक्रम घेत असतात, त्यांच्या मनामध्ये काय सात्विक कल्पना येतील सांगता येत नाही. जेव्हा सुरुवात होती, घर बांधत होते, त्याच्या अगोदर त्यांनी शाळा बांधली. अहो म्हणजे हे कसं काय शक्य आहे? नाही म्हणजे बांधले असतं तुम्ही या व्याख्यानाला. मी गॅदरिंगला तिथं आलेलो आणि पाहिलं तर वेगळं दृश्य. ही सगळी कातकरी समाजाची मुलं उड्या मारत तिथं आलेत आणि शाळेमध्ये येत आहेत. मी सदाभाऊंना म्हटलं, अहो हे पोरं शिकतायत खरं, पण पैशाचं कसं करतात? त्यामुळे माझा खिसा आहे ना, इंग्लिश स्कूलचा बोर्ड बाहेर लावला आहे आणि शिक्षण स्वतःच्या खिशानं तुम्ही पैशानं देताय. हा महान विचार. स्वतःचे मुलं म्हणजे माझे मुलं, ही मुलं जर शिकतील तर उद्याचं भविष्य आहे. हे ज्या माणसाला कळतंय त्या माणसाला ज्या महाराष्ट्राचं भविष्य कळतंय. त्यावेळेस पाहिलं. त्यानंतर मला पुन्हा एकदा फोन आला आणि फोन अचानक येतो बरं का त्यांचा, आणि ते आल्याला मला आवडतो मी येतो. एका स्वतंत्र सैनिकाच्या पुतळ्याचं उद्घाटन करायचं, देशमुखच ना, येस, तिथं. आणि मग रात्री मी म्हणलं अहो तुम्ही या तर म्हणले. मी म्हणलं माहीत नाही मला स्वतंत्र सैनिकाबद्दल अभिमान, तुम्ही या तर खरं मी सांगेन तुम्हाला. मुक्कामी आम्ही सोय केली, मुक्कामी आलो. मग त्यांच्याच त्या घराण्यातले दोघ जण आले आणि मला इतिहास सांगितला. माझं दुसऱ्या दिवशी तिथं व्याख्यान झालं. ज्या माणसाला शाळा काढावीशी वाटली, शिक्षण द्यावेस वाटतं, लक्षात घ्या, हा माणूस पुढारी नाही, हा माणूस समाजसेवकच असू शकतो. ज्याला दुसऱ्याच्या मुलाचा मोठेपणा पाहण्याची सवय झालेली आहे ना, तो माणूस हा पुढारी नसतो, पुढारी नासवायला निघालेले असतात. हा माणूस दुसऱ्यांच्या मुलाचं भविष्य आपल्या डोळ्यामध्ये बघतोय. त्यांनी नंतर स्वतंत्र सैनिकाचा सन्मान करावा असं वाटलं आणि मग त्यासाठी मी भाग्य समजतो की मला त्यांनी पाचारण केलं. आज शिवजयंतीला सुद्धा अचानक काल सांगितलं, म्हणजे सगळे कामं थांबवा, तुम्ही या. आम्ही म्हणलं बिलकुल येऊ आम्ही, आणि आम्ही आलो. मित्र हो, अशी माणसं दुर्मिळ आहेत. अशी माणसं असणं हे तुमचं आमचं भाग्य आहे. अशा माणसाच्या सोबत राहायला काहीही हरकत नाही. काढली आहे ना, विद्यालय काढली, मध्यालय नाही काढली त्यांनी.
लोक मद्यालय काढतात, ह्या माणसानं विद्यालय काढलं. म्हणजे दृष्टी बघा, मद्यालय काढण्यासाठी अंधाऱ्या रात्री काढावं लागतं, विद्यालय काढण्यासाठी दिवसा ढवळ्या काढावं लागतं. म्हणून मी तुम्हाला मंत्र देतो शिवरायांचा, मी तांत्रिक नाही, मी मांत्रिक नाही, मी शिवभक्त आहे. मित्र हो, एवढाच मंत्र म्हणा. मित्र हो, मित्र हो, तो काळ होता सुलतानाच्या लहरीचा, जुलमाच्या कहरीचा आणि अत्याचाराच्या झरीचा. याच काळात शिवबांनी एक कर्तृत्वाचं स्वप्न पाहिलं. तेव्हा ते होते बालवयाचे. त्यांनी त्यांच्या स्वप्नाला नाव दिलं स्वराज्य, सुराज्य आणि श्रींचं राज्य. शिवरायांनी आपल्या स्वप्नाला पूर्णत्वाचं रूप दिलं तेव्हा ते होते किशोर वयाचे. त्यांनी 2000 वर्षाच्या धार्मिक गुलामगिरीतून आणि 350 वर्षाच्या मुघली साडेसातीतून आम्हाला मुक्त केलं. शिवरायांची कवनं जेव्हा शाहिरांनी पोवाड्यातून गायली तेव्हा ते होते तरुण वयाचे. मावळ्यांच्या शक्तीचे, स्फूर्तीचे स्फुल्लिंग जागृत झाले. त्यांनी सज्जनाच्या रक्षणासाठी आणि दुर्जनाच्या पारिपत्यासाठी स्वतःला इथं झिजवलं. तेव्हा कुठे मंडळी या मराठी मातीमध्ये तुमचं, आमचं, आपल्या सर्वांचं स्वराज्य आणि सुराज्य निर्माण झालं. मित्र हो, आपण ही लहानाचे मोठे होतो, स्वप्न बघत बघत जगतो. आपली स्वप्न स्वप्नच राहतात, वाऱ्यासारखी विरून जातात. स्वप्नाचा पाठलाग करता करता आम्ही शरीरानं थकतो आणि डोळ्यापुढं अंधाराचं धुकं दाटायला लागतं. अशा वेळेस जगण्याला रामराम करून मरणाला शरण जावंसं वाटतं. तेव्हा मित्र हो, फक्त दोनच शब्दाच्या कर्तृत्वाचा मंत्र म्हणा. तमाम मराठी माणसाच्या नसा नसा स्फुल्लिंग निर्माण करणारा, तमाम मराठी माणसाचे मन प्रकाशित करणारा, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, मृत्यूपासून अमृताकडे नेणारा, शून्यावरती उभं राहून ध्येय गाठायला लावणारा, फक्त दोन शब्दाच्या कर्तृत्वाचा मंत्र म्हणा. हो हो, मी पुन्हा सांगतोय, फक्त दोन शब्दाच्या कर्तृत्वाचा मंत्र म्हणा, तो म्हणजे जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. मावळे, हा नुसता जय जयकार नाही, हा एकोप्याचा जय जयकार आहे. हा जय जयकार असाच दुमदुमत राहणार आणि या जय जयकारातून नवा जय जयकार निर्माण होणार आहे. आणि त्या जय जयकाराच्या वेळेस मला निश्चित आपण बोलवाल हे अपेक्षा व्यक्त करतो. आपण ह्या ठिकाणी इथं बोलवलं त्याबद्दल आपलेही आभार व्यक्त करतो. आपल्या ऋणात मी राहू इच्छितो. आपल्याला पुन्हा एकदा शिवमय शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.